बालमित्रांनो, सशाचे रक्षण कसे झाले ही गोष्ट तुम्ही ऐकली आहे की नाही?
हा उत्तर. हो.
आता या गोष्टीमध्ये झाडाखाली कोण बसले होते?
दुसरं.
श्री चक्रधर स्वामी झाडाखाली बसले होते. शर्यत कोणाकोणामध्ये लागली होती?
शर्यत दोन शिकाऱ्यामध्ये लागली होती.
शर्यतीमध्ये कोणती अट होती? आट कोणत्या अट ठरवलेली?
ज्याची कुत्री ससा धरतील तो शर्यत जिंकेल अशी शर्यत अट होती.
ज्याची कुत्री ससा पकडतील त्याचा ससा, आहे की नाही? अशी त्या दोन शिकाऱ्यामध्ये अट लागलेली होती. ससा ससा देण्याची विनंती कोणी केली?
शिकाऱ्यांनी.
कोणाला केली?
श्री चक्रधर स्वामींना.
हा, ससा दोन वेळा पळालेला आहे या गोष्टीमध्ये. ससा किती वेळा पळाला सांगा? कधी कधी पळाला ससा?
एकदा ससा भेऊन पळाला, दुसऱ्यांदा ससा आनंदाने पळाला.
पहिला ससा घाबरून पळालेला होता, कारण शिकारी मागे लागलेले होते, ती कुत्री मागे लागलेली होती. आणि दुसऱ्यांदा ससा कसा पळाला?
आनंदाने.
आनंदानं पड पळालेला आहे, म्हणजे कारण तो जीव वाचला आहे का नाही, आणि त्यावेळेला पळालेला आहे. शिकारी चक्रधर स्वामींना शेवटी काय म्हणाले
आता श्रीचक्र.
सांगा?
श्रीचक्र.
आता
शिकारी काय म्हणाले?
ना मारणार नाही.
आम्ही आता कोणत्याही प्राण्याला मारणार नाही, त्याचा जीव घेणार नाही, आहे की नाही? कारण कुठल्याही प्राण्याचा जीव घ्यायचा म्हणजे काय असतो? पाप असतं. प्राण्याचा जीव घेणं म्हणजे काय झालं? पाप आहे. कोणत्याही प्राण्याला मारायचं नाही, त्याचा जीव घ्यायचा नाही.
नाही.
चक्रधर स्वामींनी सशाला कुठे लपवलेले होते?
मांडी.
मांडीच्या खाली. चक्रधर स्वामींनी सशाला कुठे लपवलेले?
मांडी खाली.
मांडीच्या खाली. सुटका झाल्यानंतर ससा स्वामींना काय म्हणेल रे सांगा? सशाला बोलता येत असतं तर ससा काय म्हणाला असता स्वामींना? कायच म्हणणार नसता.
बोलला म्हणाला,
सशाला जर बोलता येत असत तर काय म्हणाला असता?
त्या शिकाऱ्यांना
धन्यवाद, तुम्ही माझा रक्षण केले.
मी तुमचा खूप खूप आभारी आहे, तुम्ही माझा जीव वाचवला, आहे की नाही, असा तो म्हणाला असता. सशाच्या मागं कोण लागलेलं होतं?
कुत्री आणि ससा.
शिकारी, कुत्रे.
ऐसा
सशांच्या मागे कोण लागलेलं? सशाला जीवनदान कोणी दिलं? जीव वाचवला कोणी? गवत कोणी खाल्लं? ससा. चक्रधर स्वामी काय शिकवायचे?
ज्ञान.
काय शिकवायचे? प्राणी मात्रांवर दया करावी, कोणत्याही प्राण्याचा जीव घेऊ नये, लहान असू दे किंवा मोठा असू द्या, सगळ्यांचा जीव सारखाच की, आहे की नाही? असं कोणालाही कोणत्याही जीवाला त्रास देऊ नका असं शिकवण द्यायची. लक्षात आलं? आता सशाबद्दल माहिती सांगाल का मला? ससा कसा होता?
लाल लाल डोळे,
हा,
लाल लाल डोळे, कापसासारखे मऊ मऊ कापसासारखे के
लहान शेपूट मोठे कान, आहे की नाही?
लाल.
लाल लाल डोळे छान, लहान शेपूट मोठे कान, पाला खाऊन फुगतो फुगतो तू, चावल लागतात पळतो धूम. ससा कसा आहे? लाल लाल डोळे, पांढरा शुभ्र रंग, झुडपात राहणारा, गवत खाणारा, ओढ्या नदीचं पाणी पिणारा. आणि ससा कसा आहे? भित्रा आहे ना, हा, आणि तुरुतुरु पळणारा. ससा कसा पळतो? ससा.